एकशे चार पॉईंट दोन माय एफ एमची मी आहे आर जी वैष्णवी आणि रेडिओवरतीच एक नाव मी सतत ऐकत होते, ते म्हणजे Nashik Paralysis Centre. आणि ते म्हणतात की निसर्गरम्य वातावरणात इथे लोक हील होत आहेत. वारं बघताय ना तुम्ही, चला आज जाऊन एक्सप्लोअर करूयात ही जागा. तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर राजेंद्र कडनर, जे आपल्याला सगळ्या गोष्टी इथल्या एक्सप्लेन करतील. अ, सगळ्यात पहिला प्रश्न बेसिक डॉक्टर हा आहे की पॅरालिसिस म्हणजे काय असतं?
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र कडनर. पॅरालिसिस म्हणजे शरीराची कोणतीही उजवी किंवा डावी एक बाजू लुळी पडणे, हां, तर त्याला पॅरालिसिस असं म्हणतात.
हम्म. हां.
तर ते कशामुळे होतं?
हम्म. हम्म.
हृदयातून मेंदूकडे जाणारी एक कॅरोटिड आर्टरी असते, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होणे किंवा हिमरेज होणे, म्हणजे रक्तस्राव होणे किंवा रक्ताची गाठ होणे.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
ती उजव्या बाजूला झाली तर डाव्या बाजूचा पॅरालिसिस होतो आणि डाव्या बाजूला गाठ निर्माण झाली तर उजव्या बाजूला, असं विरुद्ध असतं.
हम्म. हम्म. अच्छा. पण मग डॉक्टर, अ, मला असं वाटतं की काही अशी एक्स्ट्रीम लक्षणं असतील ह्याची की अगदीच आपल्याला कळतं महिन्याभराआधी, तर ती लक्षणं काय आहेत?
पॅरालिसिसचे लक्षणं जे असतात ना ते सोपे आहे. फेस लक्षात ठेवायचे, एफ ए एस ई.
हां.
तर एफ म्हणजे फेस, तो चेहरा आहे ना तो एक साईडला होतो, म्हणजे चेहरा वाकडा होतो, ठीक आहे.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
ए ए म्हणजे आर्म, म्हणजे हात हात वाक लुळे पडतात.
हम्म. हां, हां. आर्म, ओके. हम्म.
ज्यावेळी दोन्ही पण आर्म सर्व स्ट्रेट पकडू तर तो लुळा पडून जातो एक हात.
राहत नाही. हां, हां. ओके.
हां, या प्रकारचे लक्षण दिसले.
हम्म. हम्म.
एफ ए एस, एस म्हणजे स्पीच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
स्पीच जे पहिलं अगोदर नॉर्मल असतं ते स्पीच नंतर लगेच अस्पष्ट होतं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
हां, आणि टी टी म्हणजे टाईम.
हम्म.
या पिरियडमध्ये टाईम खूप महत्त्वाचा आहे.
हम्म.
पहिले साडेचार तासानंतर तर जर पटकन इंजेक्शन भेटले, पटकन आले तर होऊन जातं.
हम्म. हम्म. All right. पण मग आता ह्या सेंटरमध्ये आणखी काय सुविधा आहेत डॉक्टरांसोबत एक्सप्लोअर करूयात. डॉक्टरांशी चर्चा करताना कळालं की इथले भरपूर पेशंट्स हे फक्त नाशिकमधले नाहीये, तर सगळीकडचे पेशंट्स आहेत. पण डॉक्टर, मला जाणून घ्यायचं आहे पहिल्यांदा तर पॅरालिसिस बरा होऊ शकतो का?
हो, पॅरालिसिस बरा होऊ शकतो जर योग्य प्रकारे आणि योग्य वेळेमध्ये ट्रीटमेंट भेटली तर पॅरालिसिस आजार बरा होऊ शकतो.
हम्म. हम्म. हां.
हां, जसा पहिले साडेचार पॅरालिसिस झाल्यानंतर लगेच साडेचार तासामध्ये जर एक योग्य रक्तपातळ इंजेक्शन असतं, ते इंजेक्शन जर साडेचार तासाच्या आत भेटलं, योग्य ते मेंदुरोग तज्ज्ञांचा सल्ला भेटला तर पॅरालिसिस आजार बऱ्यापैकी रिकवर होऊन जातो.
हम्म. हां. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये टाईम आणि पिरियड खूप महत्त्वाचा असतो.
खूप महत्वाचं आहे.
हो हो.
बरोबर. पण मग डॉक्टर, समजा हे साडेचार तास नाही समजले लोकांना आणि ते थोडे उशिरा आले, तर मग पॅरालिसिसचं निदान कसं होऊ शकतं?
पहिलं तर madam C T scan, M R I, हे हे केल्यानंतर कळतं की पॅरालिसिस आहे किंवा नाही.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
हं, हं, हं.
यानंतर हॉस्पिटल जेव्हा ट्रीटमेंट घेतो, ती ट्रीटमेंट झाल्यानंतर योग्य ते रिहॅब निवडलं पाहिजे का जिथं अशा प्रकारच्या सर्व सुविधा आहे, जसं की Physiotherapy, Acupuncture, Panchakarma.
हं. बरोबर. हं, हं, हं. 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 हं.
Panchakarma डॉक्टर हे एम डी Panchkarma असावे.
अच्छा.
हां, तर मग ह्याने खूप फायदा होतो.
हं. हां.
हां, जे डॉक्टर आहेत, डॉक्टर निवडताना नेहमी चूक नाही करायची.
हं, हं, हं.
तो डॉक्टर एज्युकेशन काय आहे, हां, डॉक्टरांची निवड व्यवस्थित केले तर एकाच सेंटरमध्ये basically acupuncture, physiotherapy, speech therapy, Panchakarma आणि बाकी रिहॅब, नर्सिंग केअर ही योग्य ती झाली पाहिजे.
हं, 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 हं. हां. हं, हं. Okay. हं. ओके.
जेव्हा हे योग्य ते होईल तेव्हा पेशंट शंभर टक्के रिकवर होऊ होऊ शकतो पहिल्या सहा महिन्यामध्ये.
हं. परफेक्ट. करेक्ट. आणि तसंच हे रिहॅब सेंटर आहे जे आपण एक्सप्लोअर करतो आहोत. डॉक्टरांसाठी आणखी काही प्रश्न आहेत, विचारूयात त्यांना. चला. जी व्यक्ती स्वतः सहन करते, एक्सपिरियन्स करते, त्या व्यक्तीला माहिती असते की समोरच्याचं दुःख काय आहे. डॉक्टर राजेंद्र कडनर यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत नाशिक पॅरालिसिस सेंटरबद्दल. डॉक्टर, मी ऐकलंय की तुम्हाला स्वतःला पण पॅरालिसिस झाला होता, तर तेव्हाची परिस्थिती कशी होती आणि तुम्ही कसे बरे झालात?
हो हो, मला स्वतःलाही पॅरालिसिस झाला होता वयाच्या चोवीसाव्या वर्षी.
हां. अच्छा.
हां, तर वयाच्या चोवीसाव्या पॅरालिसिस झाला. त्याच्या अगोदरची हिस्ट्री अशी की मला पण डॉक्टर बोलले होते तुम्हाला हायपरटेन्शन आहे, तर ते पण मला वाटलं की एवढ्या कमी वयामध्ये कुठं हायपरटेन्शन, तर मी स्वतःहून गोळी बंद करून टाकली.
हं. हां. हं, हं. अच्छा. हं.
हां, बळी गोळी बंद केली. काही दिवसानंतर मला अचानक काही टेन्शन अभावी मला स्वतःला पॅरालिसिस झाला वयाच्या चोवीसाव्या वर्षी.
हं. हं. हं, हं, हं.
चोवीसाव्या वर्षी जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो तर त्या हॉस्पिटलमध्ये असताना मला I C U सेटअपला नेमका डे आहे की नाईट आहे, म्हणजे दोन वाजले पण कधी रात्रीचे की दिवसाचे हे पण कळत नव्हतं.
हां. हं. ते पण कळत नव्हतं. हं. हं, हं.
म्हणजे मी नेहमी विचारतो दोन वाजले पण त्यात मला बोलता पण येत नव्हतं.
बापरे! हं, हं.
मग टाईम वाजले किती वाजले किती काय हे करायचं, पण मग कोणाला सांगता येत नव्हतं आणि सांगितलेली गोष्ट मला कळत नव्हतं.
हं. हां. कर बरोबर.
रात्र एका दिवस आहे त्यात बोलता येत नव्हतं.
हां.
तर मग मला असं वाटलं की म्हणजे काय चालू आहे माझ्या जीवनामध्ये, काय चालू आहे, सगळा संघर्ष एवढा बेकार काय सगळं.
हं, हं. हं, हं.
हां,
पण मग डॉक्टर, तोच एक अनुभव तुम्ही घेतलात आणि तुम्ही ठरवलत की हे एक असं ठिकाण बनवायचं जिकडे फिनाईलचा टिपिकल स्मेल नाहीये, आयसीयूच्या तशा रूम्स नाही आहेत, बंद नाही आहे, ओपन आहे छान.
हो हो.
तर ह्याच्या मागचा नेमका हेतू काय होता?
याच्या मागचा हेतू एकच, जे मी सोसलं, मला जे प्रॉब्लेम आले ना ते पेशंटना नको यायला.
हं.
जसं मला कळत नव्हतं दिवस काय रात्र काय हे काहीच कळत नव्हतं.
बरोबर. हो. हं. हं.
त्याच्यानंतर मग मी विचार केला की पॅरालिसिस जेव्हा मी I C U सेटअपनं बाहेर आलो, सीमेला आलो, त्यानंतर मी घरी गेलो, मग त्यानंतर मला बोलता पण येत नव्हतं, उजवी बाजू पूर्ण पॅरालाइज होती आणि पाय चालता पण येत नाही.
हं. हं. हां. हं. हं. हां.
मग त्यानंतर मी म्हटलं हे म्हणजे कसा म्हणजे मला म्हणजे मेंटली पण माणूस क्लिअर पाहिजे.
हां. हं, बरोबर अगदी.
हां.
Nashik paralysis सेंटरमध्ये वेगवेगळ्या सुविधा आहेत आणि मागे पेशंट्स तुम्ही बघता आहात, ट्रीटमेंट घेता आहेत आणि इकडे स्टाफ पण उत्तम आहे. पण डॉक्टर, तुमच्याकडनं मला डिटेल्स हवे आहेत की इथे एखादी व्यक्ती आली की त्यांना कुठल्या ट्रीटमेंट्स मिळू शकतात आणि कोणकोणत्या सुविधा आहेत.
आपल्याकडे नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये हॉस्पिटल डिस्चार्ज होतो, त्यानंतर महत्त्वाचे आहे Physiotherapy.
हां हां
Physiotherapy, Acupuncture, त्यानंतर Panchkarma, स्पीच थेरपी, नर्सिंग केअर अशा प्रकारचे सर्व ट्रीटमेंट होते.
हम्म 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 ओके.
तर उत्तम फिजिओथेरपिस्ट आहे, ॲक् ॲक्युपंक्चरिस्ट उत्तम आहे आणि Panchkarma थेरपिस्ट आहे.
हम्म हम्म हां
यांनी या सर्व गोष्टी जर एकाच जागी आहे, एकाच छताखाली आहे, ज्या की मला भेटल्या नाही, या सर्व गोष्टी मला एकाच छताखाली भेटल्या नाही.
हम्म हम्म बरोबर.
मी जेव्हा आजारी होतो, आजारी असताना मला Acupuncture करायला वेगळ्या ठिकाणी जावं लागायचं, Physiotherapy करायला वेगळ्या ठिकाणी, Panchkarma करायला वेगळ्या.
हम्म हां हां हम्म बरोबर.
तेव्हा मी दोन हजार सोळाला ठरलं होतं की नाही, मी जर यातून बरा झालो तर मग असं असावं की एकाच ठिकाणी सगळं असावं, सगळं एका ठिकाणी.
हां हम्म सगळं असलं पाहिजे.
मी लेखानगरला Physiotherapy ला जायचो, गणेशवाडीमध्ये मी पंचकर्माला जायचो, असं सगळीकडे लांब लांब लांब.
बरोबर. हम्म अरे देवा. हां
त्यात मला चालता येत नाही, बोलता येत नाही, रिक्षावाला सांगता येत नाही.
हम्म हम्म बरोबर.
या सगळ्या गोष्टी मी फेस केल्या. म्हणून असं वाटलं की सगळे उपक्रम हे एकाच ठिकाणी असावे, सगळे उप म्हणून मी ते सगळे उपक्रम एकाच छताखाली ठेवले, जे की पॅरालिसिस पेशंटला शंभर टक्के उपयोगी आहे.
हम्म
ते सगळे उपयोगी तिकडे.
खूपच उत्तम. इकडेच आहे. पण मग डॉक्टर, ह्या भिंतींच्या बाहेर जे पॅरालिसिस सेंटर आपण बनवलेलं आहे, मी ऐकले की इकडे एक विहीर पण आहे, तर ती विहीर का आहे आणि इकडे अजून काय काय गोष्टी आहेत?
हो, याचा उत्तर असं की मी जेव्हा आजारी होतो, आजारी झाल्यानंतर जेव्हा मला कळलं की हे जे आहे, मला खूप लोक निगेटिव्ह सांगायचे की आता तो अमुक अमुक माणूस आहे, तो वारला, बरोबर, तो या अमुक माणूस तो नीट नाही झाला, आयुष्यभर बेडवर आहे.
हम्म हं हम्म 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 बरोबर.
या सगळे प्रॉब्लेम मी ऐकत होतो निगेटिव्ह.
हम्म
मी गावाकडचा आहे, गावाकडचा असल्यामुळे मला प्रत्येकजण येऊन वेगळं वेगळं सांगत गेला.
हम्म करेक्ट.
तर तेव्हा मी म्हटलं मी पण बरा होईल का नाही, बरा होईल का नाही, स्पीच वाढेल का नाही.
हम्म हम्म
तेव्हा मग काय केलं, जसं मला प्रत्येकजण येऊन विचारतो की डॉक्टर माझा हात होत नाही, माझ्या वयाचे मुलं जवळपास दोन तीन हजार पेशंट होऊन गेले.
हम्म हां हम्म हम्म
तर ठीक आहे, ते आल्यानंतर ते विचारतात, सर माझा हात होईल का, सर मला चालता येईल का.
हम्म हम्म
तेव्हा मी माझ्या भूतकाळात जातो. भूतकाळात गेल्यानंतर आठवतं की मी पण मला पण क्वेश्चन पडायचे असेल.
बरोबर.
तेव्हा मला क्वेश्चन पडले तेव्हा त्यांचा आणि माझा फरक एक होता की मी आयुर्वेदाचा स्टुडंट होतो.
हम्म बरोबर.
तेव्हा माझे गुरु गुरु आहे तर त्यांनी मला सांगितलं होतं की तू शंभर टक्के बरा होशील.
हम्म हम्म
खूप लोक निगेटिव्ह बोलले पण त्यांचं मनावर घेऊ नको, याच्यामध्ये will power खूप महत्त्वाची.
बरोबर.
Will power जर तुझी जर खचली तर तू कधीच बरा होणार नाही.
हम्म हम्म
ठीक आहे, मग तू संहिता आहे आपल्या, संहिता वाच, त्याच्यामध्ये खूप छान दिले आहे.
हां हां बरोबर.
हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी जे आजार वर्णन केले जी ट्रीटमेंट वर्णन केली त्याच्यानुसार तू ट्रीटमेंट कर, शंभर टक्के बरा होशील.
हम्म हम्म. हम्म.
मग तेव्हा मी पुस्तक वाचायला घेतले, संहिता, वेगवेगळ्या संहिता वाचायला सुरुवात केली.
हम्म. हां.
मग त्यातून असं कळलं, म्हणजे आता बघा आयुर्वेदाची निर्मिती आहे ना ही हजारो वर्षांपूर्वी झाली.
हां. बरोबर, बरोबर.
हजारो वर्षांपूर्वी त्याची निर्मिती कशी झाली? ब्रह्मा ब्रह्मा हा स्वयंभू आहे.
हम्म. हम्म.
तर मग ब्रह्मानी पूर्ण Ayurveda ज्ञा ज्ञान हे दक्ष प्रजापतीला सांगितलं.
बरोबर.
दक्ष प्रजापतींनी अश्विनी कुमारला सांगितलं.
बरोबर.
अश्विनी कुमारांनी ते ज्ञान इंद्राला सांगितलं आणि इंद्रांनी ते ज्ञान बाकीचे ऋषीमुनी त्यांना सांगितलं.
हम्म, हम्म. त्यांना सांगितलं.
जनपदध्वंस, जसं आपल्याकडं कोविडसारखा आजार आला होता तर तेव्हाही त्या काळी जनपदध्वंस म्हणजे भरपूर लोक मरत होते.
हो. हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे. तर त्या अशा वेळी ना सगळे ऋषीमुनी एकत्र आले आणि ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी हिमालयाच्या पर्वताशी गेले आणि तिथं भरद्वाज ऋषींनी तपश्चर्या केली आणि इंद्राला प्रसन्न केलं.
हम्म. हम्म. हां. हम्म. हां.
इंद्राला प्रसन्न केल्यानंतर मग इंद्राकडून त्या आयुर्वेदाचं ज्ञान घेतलं.
हम्म, हम्म.
प्रत्येक आज आजारावर कसं हे करायचं, मग मग त्या भरद्वाज ऋषींनी, भरद्वाज ऋषी हे तपस्वी होते, घोर घोर तपस्वी होते.
हम्म. हम्म.
त्यांनी प्रत्येक ज्ञान हे त्यांना आयुर्वेदाबद्दलचं, पेशंट कसा ट्रीट केला पाहिजे, शस्त्रक्रियेबाबत या सर्व ट्रीटमेंट सांगून दिलं.
हां. हम्म. हम्म. बरोबर.
मग ते पुढं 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 म्हणजे ही गुरु शिष्य परंपरा आहे.
परंपरा आहे. हो.
गुरु शिष्य परंपरेने Ayurveda त्यांना हजारो वर्षांपूर्वी, हजारो वर्षांपूर्वी C T scan, M R I काहीच नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
तर हे काही नव्हतं म्हणून मग ते एक एक गोष्ट ते फक्त लक्षणावरून ट्रीटमेंट करायचे की याला पॅरालिसिस आहे. हजारो वर्षांपूर्वी मला मला वाचता वाचता कळलं की हजारो वर्षांपूर्वी उदर्क, उदर्क म्हणजे काय, तर उदर्क म्हणजे व्याधीचे दोन प्रकार, साध्य आणि असाध्य.
हां. हम्म. बरोबर.
तर उदर्क उदर्क म्हणजे काय, आजार होऊन गेल्यानंतर सुद्धा त्या आजारांचे लक्षणं राहणे, काही प्रमाणामध्ये लक्षणं तशीच राहतात, त्याला उदर्क असं म्हणतात.
हां. राहणे. हां. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे व्याधीचे दोन प्रकार सांगितले, साध्य आणि असाध्य.
हम्म.
तर साध्य व्याधीमध्ये पण दोन व्याधी, कष्टसाध्य आणि कृच्छसाध्य.
हम्म. हम्म.
तर कष्टसाध्य व्याधी ना हा पॅरालिसिस आहे.
हम्म.
आता मला इथपर्यंत मी वाचत आलो, हा माझा आजार बरा होणार आहे, पण कष्टसाध्य म्हणजे मला कष्ट घ्यावे लागतील.
हम्म. हम्म.
मग याला मला मला काय लागणार, मला काय लागणार आहे, तर मला सगळं लागणार आहे.
हम्म.
Physiotherapy लागणार आहे, स्पीच थेरपी लागणार आहे, Panchkarma लागणार आहे, Acupuncture लागणार आहे, योग्य ते नर्सिंग केअर लागणार आहे, या सर्व गोष्टी मला लागणार आहे, हे मला कळून चुकलं.
बरोबर. बरोबर. हम्म. करेक्ट.
मग मी गावाकडनं शहराकडे यायचं ठरवलं.
हम्म.
तर मग त्याच्यानंतर मग जेव्हा मी वाचत होतो तेव्हा मला असं कळलं की या Panchkarma सेंटर हे असं असावं की तिथं विहीर असावी, आजूबाजूला इमारती नसाव्या.
हम्म. हम्म. बरोबर, मोकळ्यात पाहिजे.
इमारती जेव्हा नसेल, जे वैद्य आहे, वैद्य आणि रुग्ण यांना फिरायला भरपूर प्रमाणात मोठी जा जागा असावी, भरपूर शंभर दोनशे भरपूर झाडं असावी.
हम्म. हम्म. मोकळी जागा पाहिजे. बरोबर. हम्म.
म्हणजे जंगलामध्ये पूर्वीचे ऋषीमुनी जंगलामध्ये ट्रीटमेंट करायची.
बरोबर.
त्याचं कारण पण आहे, निसर्गच आजार आणतो आणि निसर्गच आजार बरा करतो.
हम्म. बरोबर.
हे पूर्वीपासून चालत आले. पूर्वी जसं C T scan M R I नव्हतं तसं पूर्वी एवढे डॉक्टरही नव्हते, पूर्वी वैद्य होते.
हम्म.
ठीक आहे. मग त्यामुळं तेव्हा वाचता वाचता असं कळलं की हवा खेळती असावी, गाड्यांचा किलकिलाट नसावा.
हम्म. बरोबर.
Panchkarma सेंटर हे असं असावं की तिथं पक्ष्यांचा किलबिल असावं.
हं. बरोबर.
अं, Panchkarma सेंटर हे असं असावं की तिथं सुमधुर गाणे पण चालावे, सुमधुर गाणे, पक्ष्यांचा किलकिलाट, या सर्व गोष्टी एका ठिकाणी असावं, तेव्हा त्या पेशंटला पण त्याचा खूप फायदा होतो.
हं, हं. बरोबर.
हे हे स म्हणून मी ठरवलं की आपल्याला Panchkarma सेंटर अशा ठिकाणी टाकायचं की जिथं पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात.
हं. हं. निसर्ग आहे छान. अगदी बरोबर. डॉक्टर एक महत्वाची गोष्ट बोलले की निसर्ग जर आजार आणत असेल तर तोच ते पुन्हा नेण्याचं काम सुद्धा करतो आणि त्याकरताच परफेक्ट आहे Nashik Paralysis Centre तुमच्या हिलिंग करता. सो डॉक्टर, आपण जेव्हा पॅरालिसिस या आजाराबद्दल बोलतो त्याच्यात काही वयाची मर्यादा आहे का?
अं, नाही मॅडम, वयाच्या मर्यादा नसतात.
हं.
हे आमच्याकडं तीन वर्षाचं बालक पण होते आहे, तीन वर्षापासनं तर हा आजार शंभर वर्षापर्यंत कधीही होऊ शकतो, कोणालाही होऊ शकतो.
हं. हं. हं.
हां, पण याच्यामध्ये वेगवेगळे आजार आहे. जी बी एस, जसं लहान मुलं म्हणतो जी बी एस, आणि वेगवेगळ्या त्याच्यामध्ये पण हातापायाची ताकद जाते, तर नावं फक्त वेगवेगळं आहे.
हं, हं. हां, हां, हां. बरोबर. हं.
हां, तर त्या वयामध्ये वयाची मर्यादा नाही.
पण मग सगळ्या एज ग्रुपची ट्रीटमेंट आपल्या इथे होते.
हो, सगळ्या याची.
परफेक्ट आहे. म्हणजे डॉक्टर, तुम्ही मला सुरुवातीला सांगितलं की Physiotherapy, Acupuncture, Panchkarma याचा पॅरालिसिसच्या उपचारांमध्ये खूप मोठा रोल आहे, तर तो मला एक्सप्लेन करा.
बर मॅडम, याच्यामध्ये Acupuncture हे आहे ना, चेतनापेशी उत्तेजित करण्यासाठी Acupuncture केलं जातं.
हं. ओके.
ठीक आहे. Panchkarma जसं की मी सांगितलं, ब्रह्मापासून तर ब्रह्मा म्हणजे Panchkarma पूर्ण एकेकाला गुरु शिष्य परंपरा आहे.
हं. हं. हां, हां.
हे प्रत्येकजण सांगत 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 तर त्या आजाराबद्दल काय करायचं Panchkarma, जसं की स्नेहन स्वेदन म्हणजे अवयवाला लवचिकपणा येण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे त्या ऋषीमुनींनी सांगितलं होतं.
हं. हं, हं. हां. बरोबर, बरोबर. हं.
ते आजचे Panchkarma थेरपिस्ट फॉलो करतात. ठीक आहे.
बरोबर.
ते ज्ञान वैद्य व्यवस्थित घेऊन आणि त्यानंतर अप्लाय करतात.
हं. हं. बरोबर.
ठीक आहे. मग ती लवचिकपणा येण्यासाठी किंवा जे हा जर हाताला हाताला जर टाईटनेस असेल तर जसं मी सांगितलं की निसर्गाचा आजार आणतो आणि निसर्गाचा आजार बरा करतो.
हं. हां. बरोबर.
तर समजा जसं की मॉडर्न आहे आणि Ayurveda आहे, तर Ayurveda Ayurveda पॅथीमध्ये सुद्धा इमिजिएट जर पॅरालिसिस झाला तर इमिजिएट ट्रीटमेंट आहे.
हं, हं. बरोबर.
समजा सैंधव मीठ आहे, सैंधव मीठ लगेच जर हातात बांधून ठेवलं तर बऱ्यापैकी हातामध्ये प्रोग्रेस होते.
हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
हं, भरपूर सारं विरेचन केलं.
हं. हं.
आयुर्वेदामध्ये एक सांगितलं स्नेहनम स्वेदनम विरेचनम, हं, तर म्हणजे भर खूप सारं विरेचन द्या, विरेचनाने पेशंट लगेच बरा होऊन जातो.
हं. हां. हं, हं, हं.
ठीक आहे. मग हे झालं Acupuncture, Panchkarma.
हं, हं.
आता Physiotherapy.
Physiotherapy.
फिजिओथेरपीमध्ये हे जे काही सगळे इन्स्ट्रुमेंट आहे, वेगवेगळे Physiotherapy डॉक्टर असतात, याच्यामध्ये खूप इन्स्ट्रुमेंट आहे, मध्ये पण इन्स्ट्रुमेंट आहे आणि त्याच्यामध्ये पंचकर्मच्या रूम आहे, त्या आम्ही वेगवेगळ्या प्रकार जसं शेणाने सारवलेला रूम आहे,
हां. हं. हां. ओके. हं, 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 हं.
वाह!
त्यानंतर सागाच्या पेट्या आहे, सागाचे दरवाजे आहे. त्यानंतर झोपडी टाईप रूम केलेली आहे, पूर्ण झोपडीमध्ये ट्रीटमेंट करायची, जसं पूर्वीचे ऋषीमुनी करायचे निसर्गाच्या सानिध्यात, पण रू झोपडीमध्ये, तर त्या प्रकारची आम्ही रचना केली आहे.
हां. हं, हं, हं. अरे वाह! हं.
पूर्ण रूम शेणाने सारवलेलं आहे.
हं. ओके.
तर अशा प्रकारचं आहे ना मॅडम, आम्ही हे सेंटर तयार केलं.
हं. हं.
तिसरी गोष्ट हे झालं Physiotherapy, Panchakarma, Acupuncture.
Acupuncture. हं.
आता पुढचा रोल येतो जो स्पीच थेरपी.
हां.
आमच्याकडं स्पीच थेरपिस्ट आहे, जे वेगळे जे बोलण्याचं, जे जसे Physiotherapy डॉक्टर वेगळे, पंचकर्माचे डॉक्टर वेगळे, ॲक्युपंक्चरचे डॉक्टर वेगळे, तसंच स्पीच थेरपिस्ट वेगळे असतात.
हं. हां. हं. हं, हं, हं.
तर ते पेशंटला बोलण्याचे व्यायाम शिकवतात की ज्यामुळे पेशंट कवर होतो.
बरोबर. हो, बरोबर.
आता त्यानंतर राहिली नर्सिंग केअर.
हं.
नर्सिंग केअरमुळे पेशंटचा फायदा काय होतो, जेव्हा पॅरालिसिस होतो तेव्हा पेशंटला च्या नातेवाईकांना माहीत नसतं, प्रत्येकजण या फील्डमधला नसतो.
हं. हं. हं.
जसं की नाकात नळी असते I T आणि लघवीची नळी असते, तर याची योग्य प्रमाणामध्ये काळजी घेतली पाहिजे की ज्यामुळे फिवर येणार नाही, ताप येणार नाही.
हां. हं. हं. करेक्ट. हं. हं.
ताप आला की पेशंट आणखीन डे बाय डे मागे जातो.
हं. हं, हं.
मला पण नाकातली नळी, लघवीची नळी अशा प्रकारच्या नळ्या होत्या, पण घरच्यांना काही माहीत नव्हतं.
हं. हं.
मग ते थोडा ताप आला लगेच दहा किलोमीटर जास्त लांब घेऊन जाणं हे तर शक्य नव्हतं.
हं, हं.
तर मग त्यामुळं आपल्या सेंटरमध्ये या सगळ्या प्रकारची काळजी घेतली जाते.
हं. एकाच ठिकाणी सगळं.
एका एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारची काळजी, म्हणजे नर्सिंग केअर पण होते, सगळे पण होते.
हं.
म्हणजे आज नाशिकमध्ये मला सांगायला आनंद वाटतो की मी मला दोन हजार सोळामध्ये पॅरालिसिस झाला होता, तेव्हा एक पण असं सेंटर नव्हतं की जे छता एकाच छताखाली सगळ्या सुविधा आहे.
हं. हं. बरोबर. हं.
दोन हजार दोन हजार सत सतराच्या पुढे मी चालू केलं, दोन हजार सतरामध्ये चालू केलं.
हं.
सतरामध्ये आज दोन हजार पंचवीस चालू आहे.
हं.
पंचवीसमध्ये नाशिक हे पॅरालिसिस हब झालं आहे.
बरोबर.
पण आनंद आहे, माझ्याकडे वेटिंग असते, माझ्याकडून बरेच जण शिकले म्हणा किंवा असं वेगवेगळ्या प्रकारे ऐकून बघून शिकून त्यांनी सेंटर चालू केले.
हं, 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 हं. हं. हं.
मग त्यांनी काय झालं तर माझ्याकडं कायमस्वरूपी दोन तीन वर्षापासून वेटिंग आहे.
हं, हं, हं.
ठीक आहे, या मग याचा मला म्हणजे प्रत्येक पेशंटला फायदा होतो.
फायदा होतो. अगदी.
चला नाही इथं जागा पण दुसरीकडे जाऊ आपण.
हं. बरोबर.
म्हणजे आज नाशिक हे पॅरालिसिसचं हब झालं आहे आणि ट्रीटमेंट पूर्ण फॉलो होते आणि आनंद आहे की झालंच पाहिजे.
हं. सो Nashik Paralysis Centre हे परिपूर्ण आहे तुमच्याकरता आणि डॉक्टर राजेंद्र कडनर सारखे एक्सपिरियन्स डॉक्टर इथे आहेत, ज्यांनी स्वतः त्रास सहन केलेला आहे. तो तुमच्यापर्यंत पोहोचू नये त्रास म्हणून सगळे सोल्युशन्स इथे आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, इथे फक्त नाशिकचेच पेशंट्स नाही आहेत, मुंबईहून संदीप रायकर सर आलेले आहेत. सर, नाशिक पॅरालिसिस सेंटरचा अनुभव तुमचा कसा होता?
अतिशय उत्कृष्ट अनुभव. मी ज्यावेळेला माझ्या मिसेसला इथे घेऊन आलो त्यावेळेला ती बोलायच्या अवस्थेत पण नव्हती, काही कोणाला ओळखतही नव्हती.
हं.
पण इथे आता मला दोन महिने होत आले, परवा एकोणीसला दोन महिने होतील.
हं. हां.
पण अतिशय सुंदर असा अनुभव.
हं.
तिच्यात इम्प्रूव्हमेंट तर छानच आहे.
हं.
मी माझ्या न्यूरोलॉजिस्टला पण पाठवलं आहे इथले व्हिडिओ आणि त्यांनी सुद्धा सांगितलं खरोखर अतिशय उत्कृष्ट हे आहे. म्हटलं तुम्हाला काय बदल सुचवायचे आहेत का, तर बिलकुल नको बोल म्हणाले, ते हे करतायत ते छान आहेत. माझ्या दुसऱ्या पेशंटना सुद्धा मी इथे रेफर करेन.
That is
आणि स्टाफ आणि डॉ डॉक्टर्सचा तर प्रश्नच नाही, पण स्टाफसुद्धा एवढा सुंदर आहे, सगळे म्हणजे कोऑपरेट करणार आहे.
right.
कुठच्या बाबतीत काही कंप्लेंट नसते.
That is great. Thank you so much sir.
राहायची व्यवस्था सुद्धा अतिशय सुंदर आहे. बाकी जेवणासाठी महेश बाबू आहेत आमचे, सगळी छान व्यवस्था.
<laughs> मस्त, खूपच छान. Thank you so much sir.
Okay.
Gorakhnath Kshirsagar sir आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी इथे ट्रीटमेंट घेतलेली आहे. सर, इथली ट्रीटमेंट आणि हा जो परिसर बनवलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
फार व्यवस्थित आहे. इथे हे गायकवाड सर राहते, हे चांगला शिकवतात, चांगला प शिकवतात, व्यायाम घेतात आणि
हम्म. हम्म. बाकी सगळ्या सुविधा कशा वाटल्या?
सुविधा
खाण्याची, जेवण वगैरे?
जेवणाची व्यवस्था बरोबर आहे. चालायला वगैरे ला हे लागलो मी आता.
हम्म.
आता मला बरं वाटतं.
हम्म.
म मला येऊन चार दोन दिवस झाले.
हम्म.
पहिलं आम्ही दोन वर्षापूर्वी येऊन
अच्छा, ओके. या इकडे या, काकू या. हां, तुम्ही सांगा कधी तुम्ही आला होता आणि कसा हा आजार बरा झाला?
दोन वर्षापूर्वी आम्ही आलो होतो. त्यांना इथं चालता पण नव्हतं, आम्ही टेच याच्यावर आणलं होतं, पण इथं चालत चालत नेलं आम्ही घरी.
हम्म. अरे वा. आणि बाकी सुविधा कशी वाटते?
छान आहे, सगळी व्यवस्था चांगली आहे.
Doctors, staff?
हो, सगळे छान आहे.
ठीक आहे, thank you, thank you.
Gaikwad sir लक्ष देतात, चांगले दक्षतेने लक्ष देतात.
उत्तम, ठीक आहे.